हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे सुकं बेसन, जे आपण डब्यामध्ये नेतो किंवा मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देतो. कुठल्याही प्रवासात आपण हे वापरू शकतो किंवा सोबत घेऊन जाऊ शकतो. ना सांडण्याची टेन्शन असते, ना काही तेलकटपणाचं टेन्शन असते. त्यासाठी मी हे बेसन बनवले आहे. तीन प्रकारचे मी बेसन बनवलेले आहे. तुम्हाला जे आवडले ते तुम्ही बनवून पहा. खूप छान असे हे बेसन लागते. यामध्ये टाकलेलं आहे मी तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि ते तडतडल्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांदा परतवल्यानंतर त्यामध्ये मी लसणाची पेस्ट टाकलेली आहे, लसूण जिऱ्याची पेस्ट. हे छान अशी लालसर होऊ द्यायची आहे. यामध्ये आवडीनुसार टोमॅटो टाकायचा आहे. हे टाकून घ्यायचं आहे आणि छान हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट किंवा तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. हे छान मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे टोमॅटो शिजण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. हे आहेत शिमला मिरच्या. ह्या शिमला मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे मी, बिया काढलेल्या आहेत त्यातल्या. आता हे छान आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि शिमला मिरची ही वाफवून घ्यायची आहे. छान मिक्स केल्यानंतर हे वाफवून घेतलेले आहे. हे बघा छान झालेले आहे. हे बघा टोमॅटो मॅश झालेला आहे. आता यामध्ये तुम्हाला आवश्यक आहे तेवढं यामध्ये तुम्हाला बेसन टाकून घ्यायचं आहे सुकं. आता हे छान परतून घ्यायचं आहे. छान असं बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. कमी वाटत असल्यास डबल टाकायचं. मी डबल टाकत आहे कारण की मला हे थोडं कमी वाटत आहे म्हणून मी हे यामध्ये जरा जास्त टाकत आहे. एक चमच मी वरून बेसन टाकलेलं आहे. हे छान मॅश करायचं आहे. छान मिक्स करायचं आहे. आता याला झाकून ठेवून द्यायचं आहे आणि छान एक वाफ आणायची आहे. एका वाफेमध्ये हे शिजून जाणार, कारण की यामध्ये शिमला मिरची शिजलेली आहे. आपल्याला फक्त बेसन शिजवायचं आहे किंवा तुम्ही यामध्ये बेसन भाजूनही टाकू शकता, तेही खूप छान लागते आणि तेही खूप सुकं बनते. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता हे झाकून घ्यायचं आहे.
हे बघा, आपलं सुखं बेसन रेडी आहे. तुम्ही कुठेही डब्यामध्ये नेऊ शकता. शेतामध्ये भाकरीवरही तुम्ही हे पिठलं बेसन नेऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता आणि शाळेतही नेऊ शकता. शिमला मिरचीचं बेसन आपलं तयार आहे. आता मी बनवणार आहे चिवळाच्या भाजीचं बेसन. आता यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडल्यानंतर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. थोडीशी लसण जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. मी प्रत्येक भाजीत बेसनामध्ये लसण जिरं वापरते. लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यातही टमाटर टाकला तरीही चालते. ही जी भाजी आहे ही भाजी मार्केटमध्ये मिळते, बाजारात मिळते उन्हाळ्यामध्ये. आता मिळणार नाही, उन्हाळ्यामध्ये मिळते. ही छान स्वच्छ साफ करून घेतलेली आहे मी आणि ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा, छान मिक्स करून घ्यायची आहे. आमच्या इकडे याला चिवळची भाजी म्हणतात. आता प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जागी याला वेगळं वेगळं नाव दिलेलं आहे, त्यामुळे आमच्या इकडे चिवळाची भाजी म्हणतात त्याला, जे बेसनामध्ये बनवून खातात ते. कुणी डाळीमध्ये बनवते, कुणी बेसनमध्ये बनवते. यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे वरून बेसन, सुकं बेसन टाकायचं आहे. बेसन थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण की आपण याच्यात भाजीचं बेसन बनवत आहे, त्याच्यामुळे भाजी थोडी जास्त आणि बेसन थोडं कमी पाहिजे आणि ते मोकळं झालं पाहिजे, असं आपल्याला याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. बघा, छान मिक्स करायचं आहे. आता याला छान असं मिक्स केल्यानंतर याला झाकून ठेवायचं आहे. एक वाफ आणायची आहे आपल्याला. हे बघा, एक वाफ आलेली आहे, बेसन हे शिजलेलं आहे आपलं आणि भाजी पहिले आपण परतून घेतली त्यामुळे भाजीही शिजलेली आहे. हे बघा, हे थंड झाल्यानंतर आणखी सुकलेलं होईल. हे बघा, खूप छान असं सुकं बेसन तयार झालेलं आहे. आता मी बनवणार आहे भिजत टाकलेल्या मुंगाच्या डाळीचं, वाटलेल्या डाळीचं बेसन. त्यासाठी मी तेलामध्ये मोहरी आणि कांदा घेतलेला आहे, परतवलेला आहे. यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकत आहे. हे छान परतून घ्यायचं आहे, कारण मी कच्च्या मिरच्या मिक्सरमधून फिरवल्या होत्या, त्यामुळे हे थोडंसं यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आवश्यकतेनुसार. हे बघा, हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे.
हे जाडसर मुगाची डाळ मी भिजत घातली होती, तर त्यामधून थोडंसं काढून ठेवते आणि जेवढी आवश्यकता आहे तेवढं मी यामध्ये हे मिश्रण टाकते आणि हे छान परतून घ्यायचं आहे. मुगाची डाळ 2 घंटे भिजत ठेवायची आहे, नंतर ती पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पण खूप छान सुखं बेसन तयार होते. छान परतवायचं आहे. थोडंसं पाणी टाकून त्याला शिजू द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. हे बघा, हे छान वाफलेलं आहे आणि हे थोडं मोकळंही झालेलं आहे. यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मुगाच्या डाळीचं बेसन आपलं रेडी आहे. हे बघा, खूप छान असं हे बेसन लागते, टेस्टी हे बेसन लागते.